रामकृष्ण हरी माऊली. नादब्रह्म संगीत भजन मंडळ शिवाजीनगर ठाणे यांच्यातर्फे मी लोकेशा नितीन भोईर आज आपल्यासमोर संत एकनाथ महाराजांचा अभंग देवासी तो पुरे एक प्रेमभाव हा सादर करण्याचा प्रयत्न करीत आहे. या अभंगात संत एकनाथ महाराजांनी सांगितलंय की आपण देवाची पूजा करतो, अर्चा करतो, नामस्मरण कीर्तन करतो, परंतु ते मनापासून व्हावं ह्यानेच देव ह्यानेच देव प्रसन्न होतो. देवाला एवढीच भावाची आणि भक्तीची सांगड घालून नामस्मरण करणे देवाला हे पुरेसे आहे. असा हा अभंग मी सादर करण्याचा प्रयत्न करते. तरी सर्वांचा आशीर्वाद असावा. धन्यवाद. ॐ नमो भगवते वासुदेवाय.
देवासी तो पुरे एक प्रेम भाव, देवासी तो पुरे एक प्रेम भाव, पूजा करिता भाव, पूजा करिता भाव, पूजा करिता भाव, सर्व झाला एक प्रेम भाव. देवासी तू पुरे एक प्रेम भाव. देवासी तू पुरे एक प्रेम भाव. मनापासुनी या करिता कीर्तन, मनापासुनी या करिता कीर्तन, आनंदे नर्तन जाहला तीर्थे एक प्रेम भाव. देवासी तू पुरे एक प्रेम भाव. देवासी तू पुरे एक प्रेम भाव. राम कृष्ण हरी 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 उच्चार सर्वदा कळी काळ बाधा तेणे नोहे, तेणे नोहे एक प्रेम भाव. देवासी तू पुरे एक प्रेम भाव. देवासी तू पुरे एक प्रेम भाव. एका जनार्दनी हाची परी विश्वास, एका जनार्दनी हाची परी विश्वास. एका जनार्दनी हाची परी विश्वास.
प द म प ग म रे ग रे ग रे सा रे रे ग म प म द प द म प ग ग म द नि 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 द प ग म द नि सा सा नि ध नि ध नि सा रे नि सा ध नि सा नि ध नि ध प द म प ग घ म प म ग म ग प म ध प म ग म प म ग म रे ग रे सा सा प म प म प ग म ग प म ध प म ध प म ध प म ग म प म ग म ग प म ध प म ग प म ध प म ग म रे ग रे सा.
एका
जनार्दनी हाची परी विश्वास. एका जनार्दनी हाची परी विश्वास.
एका
जनार्दनी हाची परी विश्वास.
सर्व भावे दास होईन त्याचा, होईन त्याचा एक प्रेम भाव.
देवासी तो पुरे एक प्रेम भाव. देवासी तो पुरे एक प्रेम भाव. पूजा करिता भाव सर्व झाला एक प्रेम भाव. देवासी तो पुरे एक प्रेम भाव. देवासी तो पुरे एक प्रेम भाव.
एक प्रेम भाव, एक प्रेम भाव. हा तुझ्या मुरलीचा ध्वनी, तुझ्या मुरलीचा ध्वनी.
कल्पित पडला कानी तुझ्या मुरलीचा ध्वनी, अकल्पित पडला कानी, विवळ झाले अंतःकरणी, विवळ झाले अंतःकरणी, घर धंदा मी विसरली. आहारे सावळिया कशी वाजविली मुरली, आहारे सावळिया कशी वाजविली मुरली.
तुझ्या मुरलीचा सूरतान विसरले मी देहभान,
विसरले मी देहभान.
हा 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 तुझ्या मुरलीचा सूरतान विसरले मी देहभान,
विसरले मी देहभान,
घर सोडून धरले रान,
घर सोडून धरले रान,
मी वृंदावनी गेले.
आहारे सावळिया कशी वाजविली मुरली,
सावळिया
आहारे सावळिया कशी वाजविली मुरली.
मुरली नभे केवळ बाण, तिने हरला माझा प्राण,
तिने हरला माझा प्राण,
केला संसार दाणा दाण,
केला संसार दाणा दाण,
येऊन हृदयी संचरली.
आहारे सावळिया कशी वाजविली मुरली, आहारे सावळिया कशी वाजविली मुरली.
एका जनार्दनी गोविंदा,
एका जनार्दनी गोविंदा.
आ हा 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 हा.
एका जनार्दनी गोविंदा, एका जनार्दनी गोविंदा, एका जनार्दनी गोविंदा, एका जनार्दनी गोविंदा, पतित पावन परमानंदा, पतित पावन परमानंदा, तुझ्या नामाचा मज धंदा, तुझ्या नामाचा मज धंदा, वृत्ती तव पदी मी वर्तली. आहारे सावळिया कशी वाजविली मुरली, सावळिया, आहारे सावळिया कशी वाजविली मुरली, तुझ्या मुरलीचा ध्वनी अकल्पित पडला कानी, विवळ झाले अंतःकरणी, विवळ झाले अंतःकरणी, हरधंदा मी विसरली. आहारे सावळिया कशी वाजविली मुरली, आहारे सावळिया कशी वाजविली मुरली, वाजविली मुरली, वाजविली मुरली. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.